दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
द्वारका ते कसारा टॅक्सी व्यवसाय सुरू करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची खंडणी मागणाऱ्या फरार आरोपींना अखेर गजाआड करण्यात पोलिसांना यश मिळालंय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने ही कारवाई करत कसारा शिरोळे परिसरातून तिन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. या प्रकरणात श्रमिक सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब पाठक यांच्यासह इप्पाभाई, आसिफ फायटर आणि आबिदभाई या तिघांविरुद्ध मुंबई नाका police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना police हवालदार प्रदीप मजदे यांना गुप्त माहिती मिळाली की आरोपी कसारा परिसरात लपले आहेत. वरिष्ठ police निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने कसारा शिरोळे भागात सापळा रचून आरोपींना हॉटेल टर्निंग पॉईंट येथे पकडले. ताब्यात घेतल्यानंतर चौकशीत आरोपींनी खंडणीचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर सर्वांना पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. या धडाकेबाज कारवाईचं श्रेय police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखालील गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाला जातं. या कारवाईत वरिष्ठ police निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, police उपनिरीक्षक चेतवन श्रीवंत, police हवालदार प्रदीप म्हसदे, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, उत्तम पवार, विशाल देवरे, प्रशांत मरकड, नाझीम पठाण, संदीप भांड, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी आणि रोहिदास लिलके यांनी यात सहभाग घेतलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.